नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत एकांत आणि लोकांत. माणसाने माणसात राहावे हे खरे, पण सतत माणसात राहणे बरे नाही. लोकांता एवढीच त्याला एकांताची गरज असते. काही गोष्टी इतरांच्या संगतीत सुखाने करता येतात, पण काही वर्तन व्यापार इतरांमुळे कुंठित होतात. आपल्या जीवन प्रवाहाची ही वळणे मनोवेधक आहेत. क्रिकेट कधी एकट्याने खेळायचे नसते, पण उडी मात्र एकट्यानेच मारायची असते. गायकाचे गाणे मैफलीत आणि वक्त्याचे भाषण सभेत रंगते, पण गणित सोडविताना, स्नान किंवा व्यायाम करताना, ध्यान अथवा उपासना करताना इतरांचे अस्तित्व उपकारक ठरण्याऐवजी व्यत्ययासमान ठरते. आपण कधी एकटे असावे व कधी इतरांच्या सहवासात रमावे हे तारतम्याने कळते. स्फूर्तीसाठी एकांत आणि अभिव्यक्तीसाठी लोकांत हे जीवनसूत्र आहे. शास्त्रज्ञ, तत्वज्ञ, कवी, विचारवंत, लेखक यांना अनेक वेळा एकांत नितांत आवश्यक असतो. जेव्हा मनाच्या साऱ्या शक्ती एकाच विषयावर केंद्रित करणे आवश्यक असते, तेव्हा एकांताशी नाते जोडावेच लागते. समर्थ रामदास म्हणत, जयासी एकांत मानवला सर्व काही सुचे त्याला. तुकाराम महाराजांनी साधकांना उपदेश करतात की बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखांत पार नाही. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आपल्या सुंदर इंग्लिश शैलीत सांगतात, solitude of the soul is the birth place of religion. एकांत आणि लोकांत ही जीवनाची स्वतंत्र पण अविभाज्य अंगे आहेत. शहरातील माणसे सतत गर्दीत वावरत असतात. त्यांच्या चित्ताची व्यग्रता वाढते, ती बहिर्मुख होतात. त्यांना दिसेल ते पाहणे आवडू लागते, मिळेल ते खाणे आवडू लागते, थांबण्यापेक्षा धावणे व पोचण्यापेक्षा परत फिरणे आवडू लागते. आपल्या मनात काय चालले आहे ते अभ्यासणे अवघड वाटते. आपल्या मनोदेवतेची हाक त्यांना ऐकता येत नाही. कशाचे तरी हाव व त्यापायी धावाधाव असे जीवनाचे रूप होते. खेड्यापाड्यात, रानामळ्यात एक प्रकारचा सुखद एकांत लाभतो, निसर्ग सहवास लाभतो. श्रावण सहली काढल्या जातात त्या एवढ्याचसाठी. या सहलीत एक प्रकारचा गतिमान एकांत लाभतो. चालता चालता वाट सोडता येते, बाजूला होता येते, पुन्हा वाट वही वाटता येते. आकाशात पक्षी भरारी घेतात, त्यांना दिशा असते पण वाट नसते. थव्या थव्याने आपले अस्तित्व न विसरता परस्परांचे सहचर होतात, सहगामी होतात. माणसांना हे जमले पाहिजे. सतारीची प्रत्येक तार आपला स्वर आपल्याच ठाई ठेवून योग्य त्या क्षणी स्वरसंभारात तो समर्पित करते. माणसांनी आपले व्यक्तिमत्व जपावे, जोपासावे, पूर्णत्वाला न्यावे. जेव्हा सामाजिक संदर्भात गरज निर्माण होईल तेव्हा सर्वस्वानिशी त्या कोंदणात प्रकट व्हावे. गरजेशिवाय गर्दीत घोटाळत राहणे, एखाद्या कोंडाळ्यात अडकून पडणे व एखाद्या जल्लोषात भान हरवून बसणे ही समाजशीलता नव्हे.
पंचतारांकित जीवनाकडे पाठ फिरविणे व ध्रुव ताऱ्यावर नजर ठेवून जीवनयात्रा पुरी करणे हा स्वधर्म झाला पाहिजे. या धर्मपालनामुळे लाभणारी सिद्धी ही समाजसेवेसाठी उपयोगात आणली पाहिजे. धन्यवाद.